नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मासळ येथे वाढदिवसानिमित्त वृक्ष भेट कार्यक्रम संपन्न. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मासळ येथे आझाद शेतकरी संघटना पवनीचे संस्थापक सन्माननीय श्री किशोरभाऊ पंचभाई यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याच प्रसंगी मासळ ग्राम विकास समितीचे अध्यक्ष व चौरास ॲग्रोफार्मचे संचालक प्रदीप लांजेवार यांचे सुपुत्र चिरंजीव शाश्वत यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. या दुहेरी शुभप्रसंगी शाळेला पंचावन्न फुलांची शोभेची झाडे कुंडी साहित्य सहित वाढदिवसाची भेट म्हणून देण्यात आली. पर्यावरण संवर्धनासाठी दिलेल्या या मोलाच्या भेटीबद्दल संपूर्ण शाळा परिवाराने समाधान व्यक्त केले आहे. कार्यक्रमास मासळ ग्रामपंचायतीचे कार्यतत्पर सरपंच प्रणय लांजेवार, सामाजिक कार्यकर्ते विलास भाऊ सरोदे, शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी तसेच गावकरी उपस्थित होते. शाळा परिवारातर्फे उपस्थित सर्व मान्यवरांचे हार्दिक आभार आणि भेटवस्तूबद्दल खूप खूप धन्यवाद व्यक्त करण्यात आले आहे.